निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपनेते व पंचवीस वर्ष आमदार राहिलेले बबन शंकर घोलप यांनी आज गुरुवारी सकाळी आपल्या शिवसैनिक पदाचा राजीनामा देत शिवसेनेला म्हणजेच ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केला आहे. दिनांक चौदा रोजी आदित्य ठाकरे यांची नाशिक रोड येथे जाहीर सभा होती. या सभेला माजी बबनराव घोलप, माजी आमदार, माजी मंत्री बबनराव घोलप व योगेश घोलप, माजी महापौर नयना घोलप उपस्थित नव्हत्या. त्यामुळे तेथे सभेत चर्चा मोठ्या प्रमाणात झाली होती. बबनराव घोलप शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत अशी चर्चा आता सुरू झाली आहे. त्यामुळे येत्या दोन दिवसात निर्णय समोर येणार आहे. आदित्य ठाकरे यांची पाठ फिरताच दुसऱ्या दिवशीच घोलप यांनी राजीनामा दिला. त्यामुळे नाशिक रोड व देवळाली मतदारसंघात राजकीय चर्चांना मोठं उधाण आलंय. बबनराव घोलप दोन दिवसातच आपला निर्णय जाहीर करणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थित ते शिवसेना पक्षात प्रवेश करणार आहेत. बबनराव घोलप यांनी सोमवारी मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. Rajsatta News bureau, Sangamner.